हाँ, वो मूवी का जितनी बात नहीं हो रही ना, उससे ज्यादा बात वो वीर पहारिया की हो रही है. वीर पहारिया कौन है पता है? उसकी पहचान ये है कि वो जाह्नवी कपूर के बॉयफ्रेंड का भाई है और सुशील कुमार शिंदे का पोता है. तो ऑब्वियसली एक्टिंग तो उसको आएगी क्योंकि पॉलिटिशियन का पोता है.
दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी pranit more सोलापूरमध्ये एका स्टँडअप शोसाठी गेले होते. कार्यक्रम संपल्यानंतर काही लोकांनी त्यांना फोटो काढण्याच्या बहाण्याने जवळ बोलावलं. मात्र अचानक त्यांनी pranit more यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. या घटनेने सोलापूर आणि संपूर्ण महाराष्ट्रात मोठी खळबळ उडाली. पण pranit more यांना मारण्याचं कारण व मारणारे व्यक्ती कोण होते, तसेच त्या घटनेवर pranit more यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर जे आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असतील त्यांनी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व पूर्ण माहिती घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, अभिनेता वीर पहारियावर खोचक विनोद केल्याने सोलापुरातील त्यांच्या फॅन्सकडून मारहाण झाल्याचा दावा pranit more यांनी केला होता व वीर पहारिया यांची ओळख म्हणजे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे नातू. वीर पहारिया यांचा नुकताच स्काय फोर्स नावाचा एक चित्रपट आलाय, ज्यात त्यांनी अक्षय कुमार सोबत को ॲक्टर म्हणून काम केले. pranit more यांच्यावर झालेल्या हल्ल्यानंतर अभिनेता वीर पहारिया यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत या घटनेबद्दल दुःख व्यक्तही केलं होतं. त्यांनी स्पष्ट केलं होतं की या हल्ल्याशी त्यांचा काही संबंध नाही आणि कोणत्याही प्रकारच्या हिंसेचा ते निषेध करतात. बरं, आता या घटनेनंतर आता त्यावर pranit more यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. हल्ल्यानंतर pranit more यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करून आपल्यावर झालेल्या हल्ल्याची माहिती दिली. त्यांनी सांगितले की कार्यक्रमानंतर दहा ते बारा जणांच्या गटाने त्यांच्यावर हल्ला केला. या व्हिडिओत त्यांनी पोलिसांनी तक्रार नोंदवून घेतली नसल्याचा आरोपही केलाय.
नमस्कार दोस्तों, अ, पहले तो सबको बहुत बहुत धन्यवाद जिन लोगों ने भी मेरे हेल्थ के बारे में पूछा, प्रे किया. बहुत सारे लोगों ने जो अटैक मेरे ऊपर हुआ था उसकी स्टोरी शेयर की, उसकी वजह से वो ज़्यादा लोगों तक पहुंचा. बट अभी तक किसको अरेस्ट किया है ये बताया नहीं गया है और जो मेन अक्यूज था वो अभी भी फरार है. बट लास्ट छः दिन से हम फॉलोअप कर रहे हैं कि वो हमें मिल जाए तो फिर ये जो भी चीज़ें बोली जा रही है कि क्या ये सच में हुआ था, ये किसने कराया, ये सारी चीज़ें फिर क्लियर हो जाएंगी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनेकांनी त्यांच्यावर हल्ला झाला त्याची स्टोरी शेअर केली, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचली. बातम्यांमध्ये देखील याविषयी सांगण्यात आलं. यामुळे सोलापूर पोलिसांनी पाच लोकांना या प्रकरणी अटक केली असं त्यांनी म्हटलंय. पण कोणाला अटक केली हे अजून सांगण्यात आलं नाहीये. जो मुख्य आरोपी होता तो अजूनही फरार आहे. ज्या लोकांनी हे कृत्य केलंय त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी देखील pranit more यांनी केली आहे. या प्रकरणी सोलापूर पोलिसांनी दहा ते बारा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. तपासादरम्यान अमोल चव्हाण, गोविंद हेमरेड्डी, हरीश जाधव, हरीश उर्फ श्री आसादे आणि प्रकाश बोगलोलू या पाच जणांना ताब्यात घेऊन नोटीस देऊन सोडण्यात आलाय. भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी सोलापूर पोलीस आयुक्तांची भेट घेऊन pranit more यांना मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी देखील केली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे सीसीटीव्ही फुटेज आहे ते पोलिसांनी घेतले. pranit more यांनाही चौकशीसाठी बोलवले होते. तपास सुरू असून आणखी आरोपींची ओळख पटण्याचे काम चालू आहे. तसेच गेल्या सहा दिवसांपासून pranit more प्रयत्न करत आहेत की ते फुटेज त्यांनाही मिळावं. त्यामुळे खरंच असं घडलं होतं का, कोणी हे कृत्य केले, या सर्व गोष्टी स्पष्ट होतील. कारण सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसते की कोण लोक आहेत, त्यामुळे त्या लोकांनी काय केले हे सर्वांपर्यंत पोहोचेल, अशी विनंती पोस्टद्वारे pranit more यांनी केली. त्यामुळे लवकरात लवकर कारवाई होईल आणि या प्रकरणात कोण लोक आहेत हे सर्वांपर्यंत येईल, असं म्हणत pranit more यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. ही घटना अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि कलाकारांच्या सुरक्षिततेबद्दल गंभीर प्रश्न निर्माण करते. pranit more यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा सर्वत्र निषेध होत असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली जात आहे. पण या घटनेबद्दल तुमचं मत काय, तुमची प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी Vishay Asay या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.